काल आपले महाराष्ट्र मनसेचे आपले अध्यक्ष यांनी जो काय निर्णय घेतला त्याबद्दल आपण आज मंडळामध्ये येऊन जो काही नियोजन करत आहात, काय सांगाल आपण?
सन्मान्य राजसाहेबांनी काल जो निर्णय घेतला स्वबळावरचा, त्याप्रमाणे ते 200 ते 250 जागा पक्ष लढणार आहे आणि रत्नागिरी जिल्ह्याची जी जबाबदारी आहे ती आमच्या टीमकडे दिलेली आहे. सन्मान्य वैभवजीसुद्धा आमच्याबरोबरच आहेत आणि ह्याच्यामध्ये एक गोष्ट नक्की की आम्ही अत्यंत तळागाळापासून वरपर्यंत सर्व लोकांच्या भेटीगाठी घेणार आहोत. ह्याच्या आधी जे दौरे आम्ही केलेले होते त्यामध्ये एक गोष्ट नक्की कळली की सत्तेकरता ह्या ज्या काही पॉलिटिकल ॲडजस्टमेंट झालेल्या आहेत त्यांनी सामान्य जनता आता कंटाळलेली आहे. त्यांना नक्की बदल हवा आहे आणि तो बदल त्यांना सन्मान्य राजसाहेबांच्या रूपाने म्हणजेच मनसे म्हणजेच रेल्वे इंजिन ह्या प्रकारे पाहिजे. आणि इथे जर कोणाला वाटत असेल की आपण दिग्गज आहोत तर सत्तेचा आणि पदाचा अमरपट्टा कोणीच घेऊन आलेला नसतो. आणि जेव्हा ह्या भागांमध्ये सन्मान्य राजसाहेबांचे दौरे येतील आणि ह्या दौऱ्याच्या माध्यमातून जेव्हा राजविचार, राजभाषा आणि महाराष्ट्र सैनिकांची राजशक्ती इकडे दिसेल आणि या पक्षाचं नाव महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे आणि आम्हाला अभिमान राजसाहेबांचा आहे, कारण ते एकमेव असे नेते ज्यांनी सांगितलं होतं की मी महाराष्ट्राला स्वतःला अर्पण करत आहे. त्यामुळे तुम्हाला दिसेल की कोकणचा कॅलिफोर्निया करणार आहोत हे ऐकून आता आधी मला केस काळे होते, आता माझं टक्कल पडलं, मी रंग लावायचा बंद केला, पण कॅलिफोर्निया काय झाला नाही. 17 वर्ष आम्ही बघतोय की कोकणवासी मुंबई गोवा करता म्हणजे हे विषय बोलून सुद्धा आता कंटाळा आला. त्यामुळे खरोखर माझी कोकणी जनतेला विनंती आहे की आजपर्यंत सगळ्यांच्या मागे उभा राहिला. आम्ही आता इकडनं सुरू केलेलं आहे मंडणगडपासून आणि आमचा लांजापर्यंत 9च्या 9 तालुक्यांमध्ये आमचा आता दौरा आहे. आम्ही सर्वजण एकत्र आहोत. गावागावांमध्ये आमचे सर्व पदाधिकारी जातील आणि तुम्हाला भविष्यात दिसेल की यशाची सुरुवात ही ह्या मंडणगडपासून झालेली असेल आणि त्याचं शिखर आम्ही सगळ्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत मग त्या कुठल्याही असतील या पूर्ण ताकदीने लढल्या जातील. आणि अत्यंत महत्त्वाचं, जे पदाधिकारी काम करतील तेच पदावर राहतील, ज्या पदाधिकाऱ्यांना नुसतं थांबायचं आहे ते पदावरती राहणार नाहीत. आम्ही तसा राजसाहेबांना अहवाल देऊ आणि त्याच्यावरती ते योग्य तो निर्णय घेतील.
मग यावेळी विधानसभेला उमेदवार देणार का?
मला वाटतं पहिल्यांदा मी तेच सांगितलं की राजसाहेबांनी काल सांगितलंय की मी 225 ते 250 उमेदवार देतोय आणि जे देतोय ते आम्ही एक हाती सत्ता आणण्याकरता देतो आहे.
अच्छा.
त्याच्याकरता राजसाहेबांचा दौरा आता थोड्याच दिवसात संपूर्ण महाराष्ट्राचा तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला दिसेल की जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जनता जी आता विटली आहे, जी कंटाळली आहे की खुर्चीकरता सगळे पक्ष आहेत, पण हा नेता मात्र वेगळा आहे जो जनतेकरता लढतोय. त्याचे महाराष्ट्र सैनिक लाट्या काट्या खात आहेत, त्यांचे महाराष्ट्र सैनिक जेलमध्ये जात आहेत, जनतेच्या जनतेच्या प्रश्नावरती आंदोलनं करतायत आणि आमदार एक आहे तरी पण राजकीय वजन हे सन्मान्य राजसाहेबांचंच आहे. मग तो प्रश्न महाराष्ट्राचा असो किंवा देशाचा असो, राजसाहेबांना भेटल्याशिवाय काय त्यांचे विचार घेतल्याशिवाय हा राज्य हे पुढे जाऊ शकत नाही. म्हणून माझी पुन्हा एकदा कोकणवासियांना विनंती आहे, आजपर्यंत अनेकांच्या मागे उभे राहिलात, एकदा भविष्यात राजसाहेबांच्या मागे राहून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही काही कॅलिफोर्निया असं वगैरे काही म्हणणार नाही, परंतु ज्या सामान्य गरजा आहेत त्या नक्की पूर्ण करू, ज्या अपेक्षा आहेत त्या नक्की पूर्ण होतील आणि मंडणगडपासून ते लांजापर्यंत ह्या सर्व गोष्टी तुम्हाला उत्तमरित्या बदललेल्या दिसतील.
धन्यवाद.